हॅलो मित्र, तर आज दिनांक किती आहे रे?
असं इथून सुरुवात.
तारीख किती आहे?
3 3.
3 आणि 3/8 आहे का 9 आहे?
3/9.
3/9/2023 रोजी कुठं चाललो रे आपण? हां, सप्तऋषीला चाललो. तर आज हा ब्लॉग तुम्ही पूर्ण पहा. आता एवढी मोठी आमची गाडी आहे. तर सध्या भाड्यावरून वाद सुरू आहे. कोणी म्हणतं 150 रुपये, कोणी म्हणतं 200 रुपये. आता पाहू किती रुपये भाडं ठरतं तर.
150 सांगितलं त्याकडे.
दत्ता भाऊ.
500-500 जाऊ दे.
ड्रायव्हर भाऊ, मी ना लावतो पण फोन अजिबात नाही.
फोटो काढते आम्हाला.
तुमचं काय म्हणणं आहे भाड्याच्या बाबतीत?
डायरेक्ट मग याच्याकडे.
चला बसा गाडीत. नाही नाही हो म्हणता म्हणता आपली गाडी भरली. ही एवढी मंडळी गाडीत बसणार आहे आता. विष्णू भाऊ, कसं वाटतं आपल्याला?
मजेत, चांगलं.
एक नंबर.
सप्तऋषी दादा की जय.
जरसा थोड्या वेळात गजर होऊ देऊ एक.
चला चला चला.
तर अशा प्रकारे आम्ही लवाळ्याच्या पेट्रोल पंपावर आलो आहे
पेट्रोल भरण्यासाठी.
200-200 रुपये जमा करणं सुरू आहे मित्र.
हा, सर्वांकडून.
हे दिनकर भाऊ आमचे ड्रायव्हर.
हे दिनकर भाऊ, हाय करा, हाय करा.
गाडीत पेट्रोल टाकायचं, आता निघायचं, पुढची वाटचाल करायची आम्हाला. 90 किलोमीटरचा सफर आहे, एका रात्रीतून पूर्ण करायचा आहे.
आणि तो पण पहिले बिना चपलीचा.
बिना चपलाचा.
हा. आणि न फोकटता.
हे असे लहान लहान पोरं आम्ही सगळे चालवून लावले.
हे आता हे नवीन नवीन मुलं. हे मधामधी ये चहा घेण्यासाठी.
कोणतं गाव? धोत्रा नाईक इथं चहा भेटतो. चला चहा घेऊ आपण, चला.
हे आम्ही आता इथं आलेलो आहे स्पॉटवर. इथून आम्हाला आता सुरुवात करायची आहे शेतातून. इकडे मंडळी जात आहे, हे आपण बघू शकता. हे आता दर्शन घेऊन, हे वडाळी गाव आहे, हे वडाळी गावातून आता दर्शन घेऊन आम्ही जाणार आहे सर्व.
चला अरे व्हिडिओ का ना
दिनकर कुठे आपला?
काय नाही देत हात. चल पाहू दे. आज आलो आहोत सप्तऋषीला आम्ही. तुम्ही पाहू शकता गर्दी. असे छोटे मोठे दुकान आहे. ही आपली मंडळी.
अरे वरती घालू का माझ्या नावाला झाला.
प्रकारे पहिला ऋषी आमचा संपन्न झाला. हा पहिला ऋषी कोणता ऋषी? वशिष्ठ. हे गणेश दांदार, आमची हिवराश्रमची शान विठ्ठलांना. अशा प्रकारे इथं काही दिसून नाही राहिलं. विष्णू बॅटरी लावर एकदा. हे अशी बॅटरी लावून असं अंधारात आम्ही हिंडू राहिलो, सप्तऋषी करू राहिलो. हे असं आहे, हे वातावरण पाहून घ्या तुम्ही. तर अशा प्रकारे हा दुसरा ऋषीवर आमचं नेमकंच आगमन झालेलं आहे. तर हा हे बघू शकता तुम्ही मंदिर. आता 5 मिनिटात मंदिर येईल, तुम्हाला नवीन व्हिडिओ दाखवील. ही मागं इकडे गँग आहे, पण तुम्हाला दिसणार नाही आता. अशा प्रकारे दुसरा ऋषी. अशा प्रकारे दुसरा ऋषी इथं पाहू शकता. भक्तमंडळींचे आपले. तिकडून आले का तुम्ही आधी? आणि आम्ही इकडे चाललो आधी. शूटिंग आहे, चाल.
भोले भोले. आपले पोरं कुठे गेले?
घ्या घ्या घ्या. अशा प्रकारे फोर्थ ऋषी कंप्लीट. कुठे गेले आमची मंडळी? चार ऋषी कंप्लीट झाले, चार.